नमस्कार, मी विजया वामन, तुम्ही पाहतायत आपलाआवाज. आज आहे सव्वीस फेब्रुवारी, कसबा आणि चिंचवडसाठी आज मतदान पार पडत आहे. चिंचवडमध्ये मोठ्या उत्साहामध्ये लोक सकाळपासूनच मतदान करण्यासाठी बाहेर पडत आहेत. जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आत्ता मी ज्या मतदान केंद्रावर उभी आहे, तुम्ही पाहू शकता मागे नाव आहे सखी मतदान केंद्र, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बूथवर बसलेल्या महिला आहेत आणि मोठ्या प्रमाणावर लोक जे आहेत ते मतदान करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आपण जे काही छायाचित्र पाहिलेले आहेत त्यावरून तर समजतच असेल की सकाळपासून लोकांची मतदान करण्यासाठी लगबग जी आहे ती सुरू आहे. या सखी मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणावर महिला आलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडून सुद्धा काही गोष्टी जाणून घेणार आहोत. मतदान करण्यासाठी ते काय आवाहन करतायत का हे सुद्धा आपण पाहणार आहोत.
लोकशाहीला बळकट करा, मतदान करा.
सगळ्यांनी आपला हक्क वाजवायला पाहिजे, है ना? मतदान सगळ्यांनी करायला पाहिजे, हे आपला हक्क आहे, ह्याला सोडायला नाही पाहिजे.
लोकशाहीला बळकट करा, सर्वांनी मतदान करा.
हां,
बोला. लोकशाहीला बळकट करा, सर्वांनी मतदान करा.
आपला हक्क वाजवायला पाहिजे.
लोकशाहीला बळकट करा, सर्वांनी मतदान करा.
आम्ही मतदान केलं, तुम्हीही करा.
आम्ही मतदान केलं, तुम्हीही करा. आम्ही मतदान केलं, तुम्हीही करा.
आम्ही मतदान केलं, तुम्ही पण करा.
काय आवाहन करणार?
आम्ही मतदान केलंय, तुम्हीही करा.
आम्ही मतदान केले, तुम्ही पण करा.
भारताची लोकशाही वाचवण्यासाठी सगळ्यांनी मतदान करावे. आम्हीही केले,
तुम्हीही करा.
तुम्हीही करा.
आम्ही मतदान केलं, तुम्हीही करा.
आम्ही मतदान केलं, तुम्हीही करा.
यशवंतराव चव्हाण महाविद्यालय थेरगाव या ठिकाणी सखी मतदान केंद्र आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मतदार जे आहेत ते जमलेले आहेत, मतदानाचा हक्क बजावत आहेत. लोकशाहीला बळकट करा, मतदान करा असा सगळा मेसेज जो आहे तो या ठिकाणचे लोक देत आहेत. आजच या तीनही उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते मतदान पेटीमध्ये जे आहे ते बंद होणार आहे. तरीसुद्धा आपला आवाजतर्फे आम्ही इतकंच आवाहन करतोय, घरातून बाहेर पडा आणि मतदानाचा हक्क बजवा. कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी विजया वामन, आपलाआवाज.